हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर बरेच दिवसापासून कमेंटसुद्धा येत होत्या की दादा व्हिडिओ येत नाही आहे. त्याचं कारण पण तसं आहे का, सध्या आता माझं कॉलेज सुरू झालं आहे ना, सो काय काय वेळेस मला त्याच्यातनं थोडा थोडा वेळ भेटतो, तसं मी तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करतो. तर आता माझा शेवटचा गुरुवार होता आणि त्या शेवटच्या गुरुवारासाठी म्हणजे व्रताचा माझा शेवटचा गुरुवार होता. तर स्वामींसाठी ना छान असं मस्त मी मठात ना, म्हणजे जे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे केंद्र, तर ते माझ्या घराच्या जवळपासच आहे, अगदी 10 मिनटाच्या अंतरावर आहे. तर तिकडनं मी स्वामींसाठी छान असं मस्त एक हिना अत्तर घेऊन आलो होतो. मी स्वामींना याच्या आधी ना दुसरं हिना अत्तर लावायचो, जे मी नॉर्मल शॉपमधूनच परचेस केलं होतं. पण आता म्हटलं केंद्रामध्ये होतं, भेटलं, तर मग मी केंद्रात गेलो होतो ना तेव्हा घेऊन आलो आणि स्वामींना ना छान असं मस्त हिना अत्तर लावलं. खूप खूप छान सुगंध येत होता त्या हिना अत्तरला. तर ते ठेवताना ना पुन्हा एकदा तसंच त्या पॅकेजिंगमध्ये ठेवून द्यायचं, कारण ती काचेची बॉटल तर ते पटकन फुटूसुद्धा शकतं. त्याच्यानंतर हेच आहे श्रीनिवासचं केवडा अत्तर. तर केवड्याचं अत्तर मी का घेतलं, कारण हे केवड्याचं अत्तर मी माता लक्ष्मीला लावण्यासाठी घेतलं आहे. म्हणजे माता लक्ष्मी, भगवान विष्णू, कुलदेवता आणि हे मी श्रीयंत्राला, म्हणजे जे काही लक्ष्मी कारक माझ्या देवघरात आहे ना, त्या प्रत्येकाला मी छान असं मस्त केवड्याचं अत्तर लावलं आहे. केवड्याचं अत्तर पण खूप छान होतं. थोडासा म्हणजे सुगंध त्याला थोडा कमी होता, पण छान होतं. म्हणजे देवांना लावण्यासाठी ते खूप छान आहे. तर मी देवांना लावलं. त्याच्यानंतर स्वामींना छान असं मस्त फूल अर्पण केलेलं आहे. त्याच्यानंतर माळ अर्पण केली आहे. आणि काय काय वेळेस ना मला ही जी म्हणजे ही जी शेवंती आहे ना, म्हणजे पिवळी आणि सफेद अशा रंगाची, ती मला प्रचंड आवडते, मला खूप आवडते. म्हणजे बाकीच्या कुठल्याही गुलाबापेक्षा किंवा बाकीच्या त्या फुलांपेक्षा मला ही शेवंती खूप आवडते.
काय काय वेळेस मला ही भेटतच नाही आणि काय काय वेळेस मला भेटते. तर मग जेव्हा मला भेटते ना तेव्हा मी नक्की म्हणजे नक्की घेऊन येतो. आणि काय काय वेळेस याची कॉस्ट तर खूपच असते, म्हणजे खूप कॉस्टली विकले जातात, म्हणजे 200 रुपये 250 रुपये किलोमध्ये काय काय वेळेस ही फुलं विकली जातात. आणि बाकीचे काय काय जे व्हायोलेट कलरची असते शेवंती, तर ते पण मी काय काय वेळेस घेऊन येतो. मग अशी गुलाबं मला काय काय वेळेस भेटतात, तर मग ती मी घेऊन येतो. तर जसं मला भेटतात ना फुलं, अगदी मी तशी फुलं घेतो. नाही की मला कशी कुठली पण हे भेटेल, कशी पण भेटेल, स्वस्त मिळाली करून घेऊन यायची असं नाही. जी चांगली भेटतात तीच मी फुलं घेऊन येतो. आणि बाप्पाच्या इथे तर नेहमीच बाप्पा म्हणजे पहिल्या ह्याच्यात तर कधीच बाप्पानी फुल एक्सेप्ट केलेलं नाही आहे वाटतं माझ्याकडून. नेहमी बाप्पांना मी फुल ठेवतो ना, ते फुल ठेवलं थोडा वेळ झालं की ते पडलं, असंच नेहमी होत असतं. तर असो, आता काय आहे त्याच्यामागे त्यांची लीला काय माहिती. तर असं छान मस्त फुलांनी देवघर सजलं आणि असं असेल ना तर खरंच खूप प्रचंड सुंदर दिसतं. आणि मला फुलं अर्पण करताना तर इतका वेळ जातो की मी आता हे अर्पण करतो, मग आता हे फुल ठेवून बघतो कसं दिसतंय, मग ते मी काढलं <laughs> परत ठेवलं. हे असे माझे सगळे सोपस्कार हे काय ना काहीतरी नेहमी सुरू असतं. म्हणून मला देवपूजेला खूप वेळ लागतो. तुम्ही बरेच जण बोलता की देवपूजेला एवढा वेळ लागतो, देवपूजेला एवढा वेळ लागतो. आम्हाला एवढा वेळ लागत नाही. तर त्याच्यामागचं हे मोठं कारण आहे की देव उजळवण्यासाठी वेळ जातो आणि देवांना फुलं अर्पण <laughs> करण्यामध्ये माझा बराचसा वेळ जातो. त्याच्यानंतर बघा स्वामींकडचं पण मी पुन्हा एकदा फुल बदललं, म्हणजे ते खूप मोठं दिसत होतं.
त्याच्यानंतर मग संध्याकाळी छान असं मस्त व्रत मांडलं, जो माझा शेवटचा गुरुवार होता. आणि व्रतवीत मांडून थोडीशी जेवणाची तयारी करून मग मी मठामध्ये आलो, म्हणजे केंद्रामध्ये आलो आणि अत्तर वगैरे सगळं मी इकडनंच घेतलं होतं. खूप छान स्वामी आहेत, म्हणजे हे जे माझं केंद्र आहे ना ते घराच्या जवळपासच आहे. इथे आलं ना की माझ्या मनाला खरंच खूप शांत वाटतं.
श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं, खूप छान असा मस्त गुरुवारची आपली जी शेवटच्या गुरुवारची पूजा होती, उद्यापन पण खूप छान झालं आणि अशी छान पूजा पण मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केली. मठातलं दर्शन दिलं तुमच्या सर्वांना, म्हणजे स्वामींचं जे केंद्र असतं तिकडचं सुद्धा तुमच्या सर्वांसोबत छान असं मस्त दर्शन घेऊन दिलं. त्याच्यानंतर आता शनिवार आहे, आज शनिवार आहे आणि आज शनिवारी मी शूट करतोय. सकाळी लवकर कॉलेज होतं 8चं. आज योगा डे आहे, सो तुम्हाला सर्वांना योग डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर ते असो. तर मग कॉलेजमधनं जाऊन आलो आणि मग आता मी शूट करतोय. तर कॉलेजमधून जाऊन आल्याच्या नंतर आता मी एका ठिकाणी जाणार आहे. तर ते मी कुठे जाणार आहे, तर ती ज्या ठिकाणी मी जाणार आहे ती व्यक्ती ऑलरेडी माझ्या घरी येऊन गेली आहे. ते मी तुमच्या सर्वांसोबत शेअर नाही केलं. म्हणजे ती व्यक्ती मित्र आहे, सबस्क्रायबर आहे, दोन्ही पण आहे. तर मी त्याच्या घरी आज जाणार आहे. तर ते पण मी तुमच्या सर्वांसोबत पुढे पुढे शेअर करणार आहे. तर कारण तो आधी येऊन गेला घरी माझ्या, पण मला काही अशा गोष्टीमुळे त्याचा शूट घेताच नाही आलं किंवा त्याची ओळख तुमच्या सर्वांसोबत करून देता नाही आली. तर आता मी त्याच्याकडे पहिल्यांदा जाणार आहे. तर पहिल्यांदा जाताना काहीतरी त्याला स्पेशल असं वाटेल, सो म्हणून काहीतरी त्यासाठी घेऊन आलोय, ते त्याला मी देणार आहे. तर मी काय घेऊन आलो असेल ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. प्रॉपर आता दाखवणार नाहीये तुम्हाला, पण थोडंफार असं आयडिया किंवा एक तो जेव्हा ओपन करेन ना मी तेव्हा तुम्हाला दाखवेन. पण एक आयडिया म्हणून असं मी तुम्हाला दाखवतो आणि एक सांगावं म्हणून, कारण तुम्ही माझी फॅमिली आहात, सो ही गोष्ट तुम्हाला पण समजलीच पाहिजे. आणि मी त्याच्याकडे पहिल्यांदा जाणार आहे, सो म्हटलं की काहीतरी गिफ्ट घेऊया. मित्र आहे आपला, सबस्क्रायबर आहे, तर नक्कीच आपण त्याच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेतलं पाहिजे. तर मी ना एक गिफ्ट घेतलंय. मी दाखवू की नको, दाखवू की नको, मला असं होतंय. दाखवू की नको दाखवू, की तिकडेच जाऊन दाखवू, पण मला राहवत नाही. आता मी ते घेऊनच बसलोय बाजूला आणि आता त्याला मी बाहेर काढलंय. तर मी घेतलंय ते म्हणजे हे गिफ्ट. दिसतंय का तुम्हाला? <laughs> आता ह्याच्या आतमध्ये काहीतरी एक वेगळं स्पेशल आहे, जे तो जेव्हा तो ओपन करेल ना सुरव, तेव्हाच तुम्हाला समजेल. त्याचं नाव सॉरी, मी त्याला सुरव बोलतो, त्याचं नाव थोडंसं कठीण आहे, त्याचं नाव पण माझ्या लक्षात राहत नाही पटकन. तर हे मी गिफ्ट घेतलंय. काही जणांनी ओळखलं सुद्धा असेल बघून की हे एक्झॅक्टली काय आहे, बऱ्याच जणांनी ओळखलं सुद्धा असेल. पण ह्याच्या आत काय आहे हे ते ओळखलं असेल, पण त्याच्या आतमध्ये काय आहे ते नाही असेल ओळखलं.
बघू आता तो जेव्हा ओपन करेल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आणि आज शनिवार आहे. मला तर त्याच्याकडे गुरुवारीच जायचं होतं, पण म्हणजे तो गुरुवार माझ्यासाठी खूप स्पेशल असतो. कोणा माणसांना भेटायचं असेल तरी पण मी गुरुवारचाच जातो. पण गुरुवारी पण माझं कॉलेज आणि या सर्व बाकीच्या सर्व गोष्टी असतात, सो त्याच्यातनं मला वेळ भेटत नाही. पण जसा भेटेल, जसं होईल तसं मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला हे गिफ्ट? ओळखलं असेल ना तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आताच पॉज करा व्हिडिओ आणि कमेंट मला नक्की करा की हे तुम्ही ओळखलं असेल तर यामध्ये काय आहे. तर तो ओपन करेल ना तेव्हाच तुम्हाला समजेल. मी पण खूप एक्सायटेड आहे, तो पण एक्सायटेड असेल. मी त्याला सांगितलं नाहीये पण ही गोष्ट एक्सायटेड असायला. पण जेव्हा मी त्याला गिफ्ट म्हणजे देईन ना, हे प्रेझेंट जेव्हा देईन ना, तर बघू त्याला किती आनंद होतोय. मला तरी वाटतं की त्याला आनंद होईल हे गिफ्ट बघून. तरी मी पटकन चुकून बोलता बोलता बोलून जाणार आहे, त्यासाठी मी जास्त बोलत नाही आता, <laughs> नाही तर मी पटकन बोलता बोलता बोलून जाईल. तर बघू आता हे मी जेव्हा त्याला देईन ना तर तेव्हा तो त्याची रिॲक्शन पण बघूया, त्याला काय वाटतं याच्याबद्दल ते पण आपण बघूया. तर आता जेवतो मी जरा, कारण मला प्रचंड भूक लागली आहे. कारण मी कॉलेजमधनं आलो ना, सकाळी कॉलेजला जाताना पण मी फक्त थोडेफार फ्रुट्स खाऊन गेलो होतो, बाकीचं काय असं खाल्लंच नव्हतं. मग आता मी जेवणार आहे आणि जेवण म्हणून मी म्हंटल की आधी तुम्हाला मी सांगतो की मी काय घेतलंय, नंतरच जेवतो. अशा कॅरी बॅग मध्ये होतं ते. आता त्याला नीटनेटकं मी पॅक करून ठेवलंय, म्हणजे गिफ्टेडच रॅप आहे. माझ्या दादाने मला छान असं मस्त पॅक करून दिलं होतं. ह्याच्यातनं पण तुम्हाला असं ती सहजासहजी दिसणार नाही बरं का, ते तुम्हाला तो ओपन करेल ना तेव्हाच दिसेल. पण ओळखलं असेल तर प्लीज कमेंट करा, प्लीज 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 कमेंट करा की हे असं बंद याच्यामध्ये तुम्ही ओळखलंय का. ओके, लास्ट टाइम मी एकाला गिफ्ट दिलं होतं, त्याला बरोबर ओळखलं होतं. एका दादा ताईंनी, तिघा चौघा जणांनी बरोबर ओळखलं होतं. दादा ही असं त्यावेळेस मी दाखवलं होतं, एकाला गिफ्ट दिलं होतं तेव्हा, म्हणजे असं दाखवलं होतं, रॅप केलेलं. पण तेव्हा पण ओळखलं होतं बऱ्याच जणांनी. तसंच आता हे सुद्धा <laughs> ओळखा की हे नक्की काय एक्झॅक्टली. आता ह्याला मी ठेवतो आणि जायची सुद्धा मला तयारी करायची आहे. पण असं माझ्या मनापासून मला वाटतं, स्वामी मला पण असं मनापासून वाटतं की हे आवडेल त्याला, हे गिफ्ट त्याला आवडेल. तर असो, ते पण तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो. तर आता मी सर्वप्रथम छान असं मस्त मला भूक लागली, तर आता मी जेवून घेतो.
त्याच्यानंतर मी पटकन जेवलो, म्हणजे कॉलेजवरनं आलो, पटकन शूट केलं, थोडा वेळ खाल्लं बिल्लं आणि मग लगेच तयारी केली आणि स्टेशनवरती आलो. आणि तेवढ्यातच लगेच अशी माझी ट्रेनसुद्धा आली. आणि ट्रेन आली की त्याच्यानंतर पहिल्यांदा मी माहीमला जात होतो, म्हणजे माहीमला अजून एकदाही मी गेलो नव्हतो. तो माहीमला राहतो, सो मग मी माहीमला गेलो आणि मग त्याच्यानंतर त्याला आहे ना मी एक छान असं मस्त गिफ्टसुद्धा घेतलं, जे तुम्हाला मी मगाशी सांगितलं. आणि मी सुद्धा खूप एक्सायटेड होतो की त्याला ते गिफ्ट आवडेल का, आणि त्याला ते गिफ्ट प्रचंड म्हणजे खूप म्हणजे खूप आवडलं. आणि साक्षात स्वामीच त्याच्या घरी गेले. आणि त्यात आता तो पण स्वामी भक्त झालेला आहे. ह्याच्या आधीसुद्धा तो स्वामी भक्त होता, पण त्याच्याकडे स्वामी नव्हते. तर म्हटलं माझ्या मनात आपसूक आलं की आपण त्याला एक प्रेझेंट काहीतरी देऊ, पहिल्यांदा जाणार आहे तर.
तर हे छान असं मस्त त्याला मी स्वामींची फ्रेम दिली आहे आणि त्यालासुद्धा खूप खूप आवडली आणि स्वामी आता त्याच्याकडून खूप छान अशी मस्त सेवा करून घेणार आहेत. तो कधी पूजा करेल ना तर मी त्याला नक्की सांगेन व्हिडिओ पाठवायला, म्हणजे तुमच्या सर्वांसोबत मी ते नक्की शेअर करेन. त्याला खरंच खूप स्वामी आवडले आणि खूप छान त्याच्याकडे पण एक देवी आई आहे. एक सेकंड मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या घरी ना नवरात्रीमध्ये ही देवी आई बसते. खूप खूप गोड आहे आणि मला तर प्रचंड ती देवी आवडते. खरंच मी तिलासाठीचा बघण्यासाठीच मी खास करून त्याच्याकडे गेलो होतो. आणि आज अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ होता. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.